सोलापुरातील सेटलमेंट भागातील भटक्या विमुक्त समाजातील कुटुंबांना ते राहत असलेल्या घराच्या जागेचा सातबारा उतारा एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत देण्याचा मानस आहे. तसेच या समाजातील कुटुंबांना याच भागातील मोकळ्या जागेत त्यांच्या हक्काचे घरकुल देणार असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. Solapur शहरातील सेटलमेंट ग्राउंड येथे आयोजित मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, विद्यार्थिनींना मोफत शिक्षणबाबत कृतज्ञता तसेच विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांना पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमप्रसंगी पालकमंत्री पाटील बोलत होते.
आपला सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय आहे तो ही जागा आपली आहे आणि त्या जागेवर आपली घरं होणं, जवळजवळ त्याची पूर्तता होत चाललेली आहे. एकतीस ऑगस्टला आपला जो या ठिकाणी मोठा मेळावा आहे त्याच्या आधी या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना त्या मेळाव्याला मी घेऊन येणार आहे. त्यावेळेला आपण याचं भूमिपूजन करू, त्याबद्दल माझ्या मनात शंका नाही आहे, कारण ही आपली जागा आहे, आपल्या हक्काची जागा आहे आणि त्यामुळे आपल्याला त्या जा-, ही जागा, ह्या जागेतला आपला वाटा मिळाला पाहिजे, आपल्याला घरं मिळायला पाहिजे. काही जणांची घरं झाली आहेत परंतु त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळत नाही, तो प्रश्न सुद्धा मार्गी लागला पाहिजे.
यावेळी आमदार सुभाष देशमुख, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे, माणुसकी प्रतिष्ठान Maharashtra राज्य संस्थापक अध्यक्ष भारत जाधव, डॉक्टर सोनाली वळसंगकर, आई प्रतिष्ठानचे संचालक वसंत जाधव आदी उपस्थित होते. प्रारंभी भारत जाधव यांनी प्रास्ताविकामध्ये सेटलमेंट भागातील भटक्या विमुक्त समाजाला शासनाने पक्की घरे द्यावीत आणि एक ते सहा नंबर कॉलनीत ज्यांची घरे आहेत त्यांना त्या घराचा उतारा द्यावा अशा मागण्या केल्या.
एक ते सहा नंबर कॉलनीमध्ये जवळपास नव्वद ते पंच्याण्णव एरिया त्या एक ते सहा नंबर कॉलनीमध्ये येतात. आजपर्यंत बाकीचे काही लोक, काही आमदार आमदार असतील, आता झाले नगरसेवक असतील किंवा खासदार असतील आणि मुख्यमंत्री होऊन गेले व बाकीचे काही सर्व मंडळी आमच्याकडे भरभरून मतं घेतले, पण आम्हाला कोणीही इथं मदत केलेली नाही आहे. आम्ही फक्त एवढंच आम्ही तुमच्यापाशी विनंती करतो की हे जी जागा आहे, हे जे एक ते सहा नंबर कॉलनीला आम्हाला उतार उतारे मिळालाच पाहिजे, ही एक पहिल्यांदा आमची मागणी आहे. राहिलेली जी जमीन आहे, राहिलेल्या जमिनीमध्ये जे कलेक्टरने आपल्याला काही जागा आपल्याला मोजणी सांगितले की बाबा एवढी जागा आपल्याला इथं शिल्लक आहे, त्या शिल्लकवरच आपल्याला त्या आपल्याला घरकुल योजना करणार आहे. ते आपल्या अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. चंद्रकांत दादानी ती फाईलवर सही करून घेतलेली आहे.
त्यामुळे सर्वांनी त्यांच्या टाळ्याच्या गजरात स्वागत झाला पाहिजे.
यावेळी आई प्रतिष्ठान Solapur व माणुसकी प्रतिष्ठान Maharashtra राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व विद्यार्थिनींना मोफत शिक्षण दिल्याबद्दल राज्य शासनाविषयी कृतज्ञता समारंभ संपन्न झाला. तसेच एक हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व पुरस्कार वितरण पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते झाले.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.